रवी भाऊ नाव गाजे, रवी भाऊ नाव, रवी भाऊ नाव गाजे, रवी भाऊ नाव, रवी भाऊ नाव गाजे, रवी भाऊ नाव. सर्व धर्मियांचा आदर भाव करणारा, समान हक्कासाठी एकटाच मरणारा राजा रवी भाऊ नाव गाजे, रवी भाऊ नाव, रवी भाऊ नाव गाजे, रवी भाऊ नाव, रवी भाऊ नाव गाजे, रवी भाऊ नाव.
की केस नाही, पण 100 केसेस माझ्यावर झाल्या असतील त्या सोयाबीनच्या भावासाठी, कापसाच्या भावासाठी, पीक विम्यासाठी, दुष्काळासाठी, मजुरासाठी, भूमिहीनासाठी. आणि हे पुढारी, आपल्या जिल्ह्यातले काही पुढारी मला एक वर्ष तुरुंगात टाकायसाठी आटापिटा करतायत. आणि माझा गुन्हा काय? माझं स्वप्न आहे, मी चळवळीत का आलो? जर ऊसवाले ऊसाला भाव घेऊ शकतात आणि ऊसावाल्याचं नेतृत्व करायला जर सोयाबीनवाला रविकांत तुपकर जाऊ शकतो, तर माझ्या सोयाबीन कापसाला भाव न्याय का मिळू शकत नाही? या भावनेनं मी लढू. तुमची परवानगी घ्यायला आलोय. खरंच लढू? नाही तर मला घाला चावरीत. खरं सांगा, लढायचं का? कोणाकोणाला वाटतं मी लोकसभेची निवडणूक लढावं? जरा हात वर करा बरं जरा. महिलांना वाटतं, सगळ्यांना वाटतं? धन्यवाद. नक्की? चार चार चौक लावले किती, आणले किती? ही जनता माझ्या सोबत आहे. हे जे जे म्हणतात ना, हे पुढारी काय म्हणतात, रविकांत तुपकरचं काही खरं नाही. ज्याला वाटतं रविकांत तुपकरचं काही खरं नाही, त्यांनी एकदा झोटिंग्यामध्ये येऊन एक नजर मारावी, माझं किती खरं आहे, माझं किती खोटं आहे. भावांनो, जर महा काही खरं नाही तर मग सकाळी उठल्यापासून रात्री गर्दी या ठिकाणी झालेली आहे. कोण घरावर बसलाय, कोण ओट्यावर बसलाय, हजारोची गर्दी इथं जमा झाली. तुमच्या मनामध्ये परिवर्तन करायचंय. बुलढाणा जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी मला आग्रह केलाय.
लग्न समारंभ असो वा असो वाढदिवसाची पार्टी व इतरही शुभ कार्यासाठी बुलढाणा शहरापासून अवघ्या 1 किलोमीटरच्या अंतरावर निवांत हॉलिडेज आपल्यासाठी सज्ज झालं आहे.
800 लोकांची बैठक व्यवस्था असलेला प्रशस्त हॉल आणि यामध्ये अत्याधुनिक अशी करण्यात आलेली रोषणाई निश्चितच मन मोहून टाकणारी आहे. 70 बाय 70चा हॉल आणि त्यासमोरच लागून असलेली 17 बाय 27ची प्रशस्त अशी गॅलरी. प्रशस्त अशा इमारतीमध्ये 10 बाय 15 व 10 बाय 20च्या अशा AC luxury rooms, निसर्गरम्य वातावरणात 2 ते 2,500 लोकांसाठी पुरेल असा ग्रीन लॉन. अजिंठा रोडवरील निवांत हॉलिडेजला एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क संतोष पाटील, 9822515135वर संपर्क करा.